तळोद्यात भाजप कार्यकर्ता मेळावा, आमदार राजेश पाडवींचा विरोधकांना इशारा, छोट्या मोठ्या दुकानांना घाबरू नका, भाजपचे मोठे दुकान चोवीस तास खुले आहे. तळोदा शहरात भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता मेळावा उत्साही वातावरणात शुक्रवारी पार पडला. यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी कार्यकर्त्यांना स्पष्ट संदेश दिला की छोट्या मोठ्या दुकानांना घाबरू नका, भाजप पक्षाने मोठे दुकान उभारले आहे जे चोवीस तास जनतेच्या सेवेत खुले आहे. पुढे बोलताना आमदार पाडवी म्हणाले, कोणीही कोणालाही परस्पर भावी नगराध्यक्ष किंवा नगरसेवक जाहीर करू नये. उमेदवारी ठरवण्यासाठी पक्ष सर्वेक्षण करणार असून सर्वांनी एकत्र येऊन पक्षासाठी मनापासून काम करावे. शहरातील विकास कामांवर भाष्य करत त्यांनी सांगितले की दोन हजार एकोणावीस नंतर तळोदा शहरात इतका मोठा निधी कधीच आलेला नाही. काही तात्पुरत्या अडचणी असल्या तरी लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावले जातील. घरकुल योजनेच्या अडचणींबाबत त्यांनी स्पष्ट केले की बारगळी जागेच्या समस्येमुळे काही प्रकल्प रखडले आहेत, परंतु लवकर आदिवासी विकास मंत्री तळोद्यात येणार असून हा प्रश्न मार्गी लावतील. विरोधकांवर घणाघाती टीका करत ते म्हणाले की दारू मटणाच्या पार्टीने आम्हाला फरक पडत नाही. दोन नंबरच्या धंद्यातून पैसा मिळवून राजकारण करणाऱ्यांना जनता ओळखते. आम्ही समाजकारणावर विश्वास ठेवतो.
त्या माध्यमातून आपण घराघरात पोचू आणि पुन्हा ह्या नगरपालिकेवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा आपण त्या ठिकाणी फडकवू, एवढं तुम्हाला खात्रीने सांगतो. जे इच्छुक उमेदवार असतील, इच्छा व्यक्त करणं वाईट नाही. मी आपल्या काही कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सांगतो की कोणालाही खोटी आश्वासने देऊ नका, भावी नगरसेवक म्हणून सांगू नका, भावी नगरसेवक म्हणून सांगू नका. विनंती आहे, जे जे लोक त्या ठिकाणी जे लोक त्या ठिकाणी काम करतील, भारतीय जनता पक्षाची परंपरा आहे, संस्कृती आहे, जो काम करतो त्याला ठिकाणी न्याय देण्याचं काम करतं. काही काही ठिकाणी लेट, डॉक्टर साहेब म्हणतात त्या पद्धतीने काही ठिकाणी लेट होतं, काही ठिकाणी उशीर होतो, काही ठिकाणी अन्यायही होतो थोडाफार, तर असं होतं. परंतु न्याय देण्याचा भारतीय जनता पक्ष नेहमी प्रयत्न करत असतात कार्यकर्त्यांना ह्या दृष्टीने. म्हणून कोणी कार्यकर्त्यांनी लूज टॉक करू नका की मी तू तुला नगरसेवक करून टाकेन, तुला ह्या वार्डात तिकीट देऊन टाकेन, असं नाही. त्या ठिकाणी ज्या ज्या वार्डामध्ये जे काम करत असतील, मेहनत करत असतील, लोकांची सेवा करत असतील, लोकांसाठी उभे राहत असतील, अशा लोकांच्या त्या ठिकाणी सर्वे होईल. सर्वेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाची पद्धत आहे, संस्कृती आहे, सर्वेशिवाय कोणाला तिकीट दिलं जात नाही. मी जरी दुसऱ्यांदा आता निवडणुकीला उभा राहिलो, माझाही सर्वे झाला, दहा एजन्सींकडून सर्वे झाला, सर्व लोकांना माहिती होतं आपण निवडून येऊ, तरी देखील सर्वे होऊनच तिकीट दिला जातो. अशा पद्धतीची आपली पद्धत आहे भारतीय जनता पक्षाची, ती आपण फॉलो करावी. लूज टॉक कोणी करू नये. ज्यांना जे उमेदवार असेल सर्वांनी इच्छा व्यक्त करणं काय हे नाही, पण प्रत्येकाची इच्छा असलीच पाहिजे. आपण मेहनत करतो, आपल्याला पक्षाने काहीतरी दिलंच पाहिजे, परंतु मेहनत करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे, त्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. ह्या दृष्टीने येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे इच्छुक उमेदवार आहे त्यांनी आपल्या आपल्या भागामध्ये चांगलं काम करावं, लोकांची सेवा करावी, लोकांसाठी अहोरात्र राबावं, आम्हालाही सांगावं, त्यांनीही करावं. अशा पद्धतीने काम केलं तर नक्कीच त्यांच्या त्या ठिकाणी विचार केला जाईल. कुठली गोष्ट असेल तात्पुरती, त्याला घाबरायचं नाही. कुणी तात्पुरतं ऑफिस उभारलं असेल एखाद्या दृष्टिकोनातून, एखाद्या छोट्याशा एका गोष्टीसाठी उभारलं असेल, त्याला अजिबात घाबरायचं नाही. भारतीय जनता पक्ष हा विशाल पक्ष आहे. अख्ख्या देशामध्ये त्यांनी असं दुकान उघडलेलं आहे की चोवीस तास चालू राहतं. आपल्या तळोद्यात देखील आपण चोवीस तास दुकान उघडलेलं आहे, शहादा मतदारसंघात आपण चोवीस तास दुकान उघडलेलं आहे. तात्पुरतं दुकान उघडले त्याला घाबरायचं कारण नाही, कारण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा भयंकर मजबूत आहे. त्याचं उदाहरण तुम्हाला सांगतो की जेव्हा सदस्य नोंदणी झाली, भारतीय जनता पक्षाची प्राथमिक सदस्य नोंदणी झाली, तिथं माझ्या समोर बसलेले, व्यासपीठावर बसलेले सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय जीवाने मेहनत करून काम धंदा सांभाळून कुणी पाचशे केले, कुणी हजार केले, कोणी दोन हजार केले, कोणी तीन हजार केले, असं सदस्य नोंदणी केली आहे. घराघरात जाऊन सदस्य नोंदणी केली. मी तुम्हाला अभिमानाने सांगतो की नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त भारतीय जनता पक्षाची नोंदणी असेल तो शहादा तळोदा मतदारसंघ आहे. शहरात देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सदस्य नोंदणी झाली आहे. म्हणून घाबरायचं कारण नाही. छोटे छोटे दुकान लागतात त्यांना घाबरायचं अजिबात कारण नाही. आपली फार मोठी दुकान आहे. आपण चोवीस तास लोकांसाठी काम करतो, लोकांना त्या ठिकाणी उपलब्ध राहतो. लोकांच्या सोडव समस्या सोडवण्यासाठी मी असेल, माझे पक्षाचे पदाधिकारी असतील, आपण सर्व आहात, सर्व तत्पर आहेत. कोणत्याही कार्यकर्त्याला काही कोणाचं सुख दुःख असेल लगेच माहिती पडतं. तो कार्यकर्ता त्या गल्लीमधला असेल, हट्टीमधला असेल, कॉलनीमधला असेल, तो मला किंवा कार्यकर्त्याला फोन करून सांगतो की साहेब ह्या ठिकाणी असं आपल्या पक्षाच्या कार्यकर्ता होता, त्याच्या नातेवाईक त्या ठिकाणी त्याचं दुःखद निधन झालं किंवा ठिकाणी त्यांचं काही धार्मिक कार्यक्रम आहे. आपण सर्व आवर्जून उपस्थित राहतो. आपण सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पक्ष हा आपला परिवार आहे. आपण परिवारासारखं प्रत्येकाच्या सुखदुःखात हजर राहतो. त्याच पद्धतीने मला सांगायचंय की हा मोठा परिवार आहे. सर्वच या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये सर्व धर्म समभाव ठिकाणी चालतंय. कोणालाही त्या ठिकाणी कमी लेखलं जात नाही. सर्वांना सारखी वागणूक दिली जाते, सर्वांचा सन्मान केला जातो. माझ्या माहितीनुसार मी तर माझ्या कुठलाही कार्यकर्ता असेल, बूथ प्रमुख असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, कार्यकर्ता असेल, जुना कार्यकर्ता असेल, नवीन कार्यकर्ता जरी असेल, तरी त्याने फक्त सांगितलं की मी असं असं बोलतोय, त्याला आपण सन्मानाची वागणूक देतो, त्याचे आपण चांगलं बोलतो, त्याच्या त्याला काय म्हणायचं ते पहिले जाणून घेतो आणि जेवढी योग्य ती मदत होईल ती सर्व तत्परे आपण करण्याचा प्रयत्न करतो, त्या समस्या त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. आपण काही दिवसापूर्वी या ठिकाणी शहराच्या काही पावसाळ्यामुळे ज्या काही समस्या ह्या शहरामध्ये उद्भवतात, नाले सफाई असेल, पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल तर त्यासाठी आपण या ठिकाणी ह्याच ठिकाणी आपण बैठक घेतली होती. त्या ठिकाणी शहरातले काही लोक आले, काही लोक येऊ शकले नाही. ज्या ज्या समस्या त्यांनी मांडल्या आपण लिहून घेतल्या आणि त्याला प्राधान्यक्रम देऊन आपण त्या सोडवण्याचा प्रयत्न करतोय. नाली सफाईला अजून एकदा परत आपण सफाई करणार आहे आणि काळजी करण्याचं कारण नाही, कारण आपण ठरवलेलं आहे की ह्या शहराला आपण सिंगापूर, मिनी सिंगापूर तरी करायचं आपण ठरवलेलं आहे आणि ते नक्कीच आपण करणार आहे. शहराच्या प्रत्येक गल्लीमध्ये सिमेंट रोड असला पाहिजे, गटर असली पाहिजे, पेवर ब्लॉक तरी असले पाहिजे. मग ते आदिवासी हट्टी असो, ती दलित वस्ती असो, ती कुठल्याही समाजाची असो, प्रत्येक ठिकाणी ही वस्ती पोचल्या पाहिजे, नागरिक सुविधा सर्वांना भेटल्या पाहिजे. त्या आपण त्या ठिकाणी विजन ठेवलेलं आहे आणि त्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी काम करतोय. आपण बघितलं की एवढ्या वर्षा.